सव्वीस सुरू होणार आहे. तर आपण शेपशिफ्ट वरती एक चांगला संकल्प करतोय, वेट मॅनेजमेंट किंवा वेट कमी करणं.
बसा सगळ्यांनी साईडला. हा,
का गरज आहे वेट कमी करायची किंवा मॅनेज करायची?
फोन.
तर वजन जे आहे ते वाढलं तर तिथून आपले अनेक चालू झाला ना
कॉल येतोय.
कॉल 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 हा वनिता आहे, थांबा.
कॉल येतोय, कॉल.
दोन हजार पंचवीस संपतंय आता, तर दोन हजार पंचवीस संपत असताना एक नवीन संकल्प दोन हजार सव्वीसचा.
हम्म.
सगळ्यांनी वेट मॅनेज करायचंय. ज्यांचं वाढलेलं आहे त्यांनी कमी करा, ज्यांचं कमी आहे त्यांनी ते आयडियल लेवलवर आणा.
नीट धर बुक. हा बुक, हा सरळ धर म्हणजे.
हा, तर मी मला असं वाटतं की मी चांगल्या पद्धतीने हे बुक समजावून सांगेल, म्हणून मी थोडंसं सांगते तुम्हाला. तर आपलं शेपशिफ्ट येण्या अगोदर कंपनीने खूप मोठं प्लॅनिंग केलं तेवढ्यासाठी. खूप ऑफिसमधले लोक किंवा जे लिडरशिप आहे त्यांना आपले प्रोडक्ट खायला दिले आणि त्यानंतर आलेले रिझल्ट हे आपण आता इथं फोटोमध्ये बघतोय. तर त्यामध्ये परत करा की स्टॉप झाला तर कॉल आलाय.
परत कॉल आलाय. कॉल. हम्म. मी हे केलंय, स्टॉप करून.
होय, असं ते होतं ऑटोमॅटिक. किलो दोन महिन्यामध्ये वजन कमी केलं होतं. म्हणजे आपण ज्या पर्सनॅलिटी बघितल्या त्यांचं मी थोडंसं डिस्कस करते. त्यानंतर आता ह्या सरांना मी बघितलं, हेमंत वावळ, त्यांनी आता मध्ये हे घेतलं सुरुवात आणि how to become director ते ट्रेनिंग घेतलं. तर त्यांनी नऊ के जी केलं तीन महिन्यांमध्ये आणि आपले सोबत सर आहेत त्यांनी सहा किलो केलं तीन महिन्यांमध्ये.
सोबत सर.
तर फक्त म्हणजे शेप शिफ्ट वापरून जर मॅनेज केलं आपलं वजन तर पर्सनॅलिटीमध्ये काय बदल होतो, स्किन कशी ग्लो होते, ते सगळं आपण अनुभवलंच आहे.
हम्म.
म्हणजे आता प्रत्येकाचा आपण रिझल्ट बघितलेला आहे. तर ते करत असताना काय महत्त्वाचं आहे तर बी एम I आणि बी एम आर ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता बी एम आर म्हणजे काय ते त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे.
हा, बाहेर आहे मी कात्रजला.
बॉडी मास इंडेक्स ना, काय बी एम I.
हा, B M I body mass index आहे त्याचं लॉंग फॉर्म. पण हे काय करतं तर आपल्या शरीरातलं फॅट जे आहे ते आपल्या बॉडीचं वजन आणि हाईट याच्या किती प्रमाणात आहे, त्याचं गुणोत्तर काय आहे आणि त्या गुणोत्तरानुसार ते आपलं आयडियल वेट रेंज सांगतं की किती पाहिजे आपलं वजन. हे बी एम आय मध्ये. आणि बी एम आर मध्ये काय होतं की नंबर ऑफ कॅलरी म्हणजे आपल्या शरीराला किती ऊर्जा लागणार आहे. आपण रोजची जी दैनंदिन आपली कार्य आहेत शरीराची, काही काम न करता शरीरातलं रक्ताभिसरण चालू असणं, त्या श्वासोच्छ्वास चालू असणं, ह्या सगळ्या ज्या आपल्या दैनंदिन म्हणजे शरीराकडून होणारी काम आहेत तर त्यासाठी लागणारी जी एनर्जी आहे ती जी आहे ती बी एम आर आहे.
गरजा.
आलं का लक्षात? Number of calorie needs to perform essential function. मग त्यामध्ये इटिंग असेल, डायजेशन आहे, पचन होणं, आपण आराम करतोय,
म्हणजे थोडक्यात आपण विश्रांती घेत असताना पण लागणारी
झोपलं तरी.
हा, ह्या सगळ्या गोष्टीसाठी लागणारी ऊर्जा म्हणजे ती बी एम आर आहे.
ऊर्जा, हा असं.
तर ह्या दोन्हीचा वापर, हे जे रिडिंग आहे ते आपण वापर करून आपलं वेट मॅनेज करू शकतो. म्हणजे काय काय महत्वाचं आहे, हाईट महत्वाचं आहे, वेट महत्वाचं आहे आपलं, त्याच्यासाठी B M R आणि B M I ह्या चार गोष्टींवरती आपल्याला आपलं वेट जे आहे ते मॅनेज करायचं आहे. आता वेट मॅनेज करत असताना आपल्याला काय काय लागणार आहे, तर फॅट बर्निंग कॅप्सूल लागणार आहे. सेकंड आपल्याला काय लागतंय तर प्रीमिक्स लागतंय. आणि थर्ड त्यांनी सांगितलं की हे आपलं वेट मॅनेजमेंटसाठी शेक तो सांगितलाय.
काय रे?
आणि प्लेन प्रोटीन पावडर त्याची सुद्धा मदत घ्यायची आहे, ती कधी घ्यायची ते त्यांनी सांगितले.
तू विचारलं का फोन करून?
आता फ्लेवर दिलेत का तर
मला वाटलंच पप्पा. हो हो ठीक आहे, भरलाय वाटतं पैसे.
फ्लेवर दिलेत म्हणजे प्रत्येकाच्या आवडीनुसार ते ऍटलीस्ट सुरुवात करू शकतील आणि ते कंटिन्यू राहील. कोणाला चॉकलेट आवडतो, कोणाला मँगो आवडतो, स्ट्रॉबेरी, कुल्फी, बनाना, त्या त्या पद्धतीने हा घेऊ शकतो.
कुल्फी, बनाना पण आहे. हो, व्हॅनिला.
व्हॅनिला आहे.
व्हॅनिला पण आहे.
काय अवघड आहे ना.
आता प्लांट बेस्ड प्रोटीन पावडर जे आहे त्याच्यामध्ये सोयाबीन आहे, व्हीट, गहू आहे आणि पी पी म्हणजे मटार, त्याचं प्रोटीन बनलेलं आहे.
होय.
आणि वैशिष्ट्य म्हणजे आपलं हे सगळं हर्बल प्रॉडक्ट आहे, त्यामुळे बिनधास्त आपण ते सांगू शकतो. जैन लोक वगैरे असतात ते खात नाहीत अशा प्राणीजन्य पदार्थ, तर त्यांना सुद्धा आपण हे हर्बल आहे हे आपण सांगू शकतो. त्यानंतर हे जे आपलं काय म्हणू आपण प्रीमिक्स आहे,
प्रीमिक्स.
प्रीमिक्स.
प्रीमिक्स मध्ये त्यांनी आयुर्वेदिक गोष्टीच वापरल्या, जसं जिंजर आहे, ग्रीन टी आहे आणि अजून एक आहे ह्याच्यामध्ये
लेमन लेमन फ्लेवर
डाळिंब.
कॉफी कॉफी बीन आहे, ग्रीन टी आहे, कांबोजे एक्स्ट्रॅक्ट आहे आणि जिंजर आहे आणि त्याला लेमन फ्लेवर दिलाय जेणेकरून पिलं जाईल असं.
द्राक्ष आणि हा
तर ते पण टेस्ट वगैरे चांगले, सुरुवात केली की
छान आहे.
कॉस्ट जास्त वाटतं, मी घेतलं नाही ते कुठलं प्रीमिक्स, बाकी ग्रीन टी घेतलं.
आवडतं ते. आता वेट मॅनेज करत असताना आपण शरीरात जो आहार घेतो तर त्यामध्ये त्यांनी माइंडफुल इटिंग की ज्यांनी पोट पटकन भरलं जातं, protein, oil, carbohydrate, fibre, greens म्हणजे पालेभाज्या, मायक्रोग्रीन, त्याच्यानंतर हायड्रेशन आणि मिनरल्स, प्रोबायोटिक्स म्हणजे जे आंबवलेले पदार्थ, फर्मेंट केलेले पदार्थ, ते किचन मधले आपण जे थोडंफार लावतो असं नाही का पुदिना वगैरे, तर ते सुद्धा गरजेचं आहे. फ्रुट्स गरजेचे आहेत. तर हे सगळ्या गोष्टी तुम्हाला थोड्या थोड्या प्रमाणात, मग डेअरी प्रॉडक्ट किती पाहिजे तर पूर्ण आहाराच्या दहा टक्के डेअरी प्रॉडक्ट पाहिजे, पंचवीस टक्के आपलं धान्य पाहिजे. हे आपल्याला लक्षात येतं, आपलं ताट आपण ऑब्झर्व केलं, विचार केला की लक्षात येतं की आपल्या आपण दिवसभरात काय काय घेतले ते. पंचवीस टक्के प्रोटीन घ्यायचंय, वीस टक्के भाज्या पाहिजेत आणि वीस टक्के हे फ्रुट्स पाहिजेत.
फाय
पण ह्या सगळ्या गोष्टी पाहिजेतच, ह्यातलं काहीच अवॉइड करायचं नाहीये.
फायबर.
तर शरीर बांधणीसाठी प्रत्येक गोष्ट ही गरजेचीच आहे. आता दोन पद्धत, पहिलं वेट लॉस आणि नंतर वेट मॅनेजमेंट. वेट लॉस दोन्हीला सुरुवात करताना आपण कॅप्सूलनेच करतोय, दिवसाची सुरुवात जी करतो ती कॅप्सूल.
हम्म.
मग आता फरक कुठे होतो तर त्याच्यामध्ये इथं ब्रेकफास्ट ब्रेकफास्ट करताना जर वजन कमी करायचंय तर शेक घेतोय आपण.
विचार.
त्यानंतर बारा साडेबाराला आपण
नाश्ता अं, इडली घेणार का आता? इडली खा केली आहे तिने इडली.
आत्ता लगेच?
<laughs> आमची मीटिंग चारला स्टार्ट झाली ना, आहे की नाही? हं.
मग आल्या आल्याच तुम्हाला नाश्ता झालाय का?
नाही.
नाही.
पावणे
नाही,
आता होत आलं ना
सहा.
चार पावणे सात.
जायच्या वेळ, म्हणून ते अगोदर साडेपाचला दिलं होतं तिने.
ओके. हम्म.
त्यानंतर साडेबाराला प्रीमिक्स घ्यायचा आहे. दुपारचं जेवायचंय. दुपारचं जेवण दोन्हीकडे कॉमन आहे, म्हणजे थोडं लक्षात ठेवायचं वेट मॅनेजमेंट आणि कमी करणं. म्हणजे पहिलं काय कॉमन होतं आपलं, कॅप्सूल सकाळी सुरुवात केली तेव्हा. दुपारचं जेवण हे दोन्ही वेळेला घ्यायचे, दोन्हीमध्ये सेमच आहे. मग फरक कुठं कुठे तर हा सकाळचा शेक आहे एकदा, त्यानंतर साडेबाराला आणि त्याच्यानंतर चार वाजता.
रात्रीच्या शेकमध्ये.
चार वाजता.
आणि कमी करत असताना रात्री जेवण स्किप करून शेक घ्यायचा. आणि जेव्हा मेंटेन करायचे आहे तेवढंच ठेवायचे, पण वापरायचे आपल्याला, तर ह्याच्यामध्ये.